हो, जरा कालवा करू नका, कालवा करू नका.
नमस्कार हो.
नमस्कार.
आपलं नाव काय?
विजय श्रीमंत पिसाळ.
विजय चिमन पिसाळ. बरं, आता सध्या तुम्ही कुठं आहे?
मी मोठ्या खांद्याला आहे.
मोठ्या खांड्यामध्ये राहायला आहे.
हां.
बरं, ही देवी कुठली आहे?
चिंचणीची आहे.
चिचणी मायकाची ही मूर्ती आहे.
हां, मोठे.
बर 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 बर. मग ह्या देवीची सेवा तुम्ही किती वर्ष करताय?
नाही नाही म्हणलं तर बारा एक वर्ष झाले.
ह्या मूर्तीची देवी
देवीची पहिलं कळसची सेवा चाललेली होती, सेवाचे करत होतं.
हां हं.
आता बारा वर्षे झाले ही मूर्तीची सेवा करतो.
बर बर. एवढा स- सा एवढा मग कसे पाय तुम्हाला आवड लागली ह्या देवीची?
कसं आहे, माझं घराचं विराचं एकदम मस्तपैकी चांगलं झालंय. देवीला आणल्यापासून बरं चाललंय, पोरं विराचं सगळं नीट सगळं चाललंय.
हां हां. म्हणजे आपल्या संसाराला सुख शांती मिळते.
सुख शांती भेट.
मग परपंच करताय.
हां.
आणि काय आपलं नाव काय?
मंगल पिसाळ. मंगल पिसाळ.
मेंगळ पस पिसाळ. आपण यांचे अं, मंडळी काय?
हा, मंडळी.
अच्छा अच्छा अच्छा. मग तुम्हाला या देवीचा छंद किती वर्षापासून लागला?
बारा वर्ष झाले.
बारा वर्ष झाले छंद करताय. मग नेमका आवड कशा पाय झाली?
आवड कशा पायी गेलो होतो तिथं चिंचणीला, तिथने एक फोटो काढला होता, त्यामुळे देवी काय मागे गेली नाही.
हां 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 हां.
घडवून मागत होती तर घडाई करून मी आणून बसवलं.
बर. मग हे देवीचा मुकोटा एवढं सा सजवलंय, एवढी हवस कशी काय तुम्हाला आहे?
लय आवड आहे म्हणून.
आवड आहे म्हणून जेवढं सजवल तेवढ्या देवीला कमीच आहे.
हा, कमीच आहे.
आता ह्या देवीच्या वरती पाच फड्याचा भुसंग आहे, बरोबर आहे?
हा, बरोबर.
त्याच्या खाली काय आहे बघून सांगा. भुशिंगच्या खाली पाच पानं आहे, ती मूर्ती आहे.
हा, पाच पान. हा.
गळ्यामध्ये काय काय आहे?
गळ्यामध्ये मंगळसूत्र आहे, दोरला आहे, बोरमाळ आहे.
हां
आपलं ही
हां,
काय येऊ गंठण टाकलं,
नंतर
गंटन आहे आणि हातामध्ये हिरव्यागार आणि अंगावर साडी कसली आहे माकूबाईच्या?
बांगड्या हिरव्या.
कलर कसला आहे?
कलर कोणता आहे मलाच काय कळ, जांभळ कलर आहे.
ने जांभूळ करायची साडी आहे. आणि केसामध्ये गजरा आहे का?
हा, केसामध्ये गजरा
बर बर बर. ह्या आपल्या कारंड्या लाडीला किती जर सजवलं तर ती अजून सजवा वाटतेच.
वाटतंय.
आणि चिचणीला जाताय का पाहुणं तुम्ही?
हर वर्षी चिंचणीमध्ये असतो, जत्रेला असतो.
प्रत्येक जत्राला असताय? बर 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 बर. आणि तुमचा आज इथं काय होता कार्यक्रम?
सवासण्याच होत्या वर्षातनं दोन टाइम असते आपल्या सवासण्या.
मग आज सवाष्ण निमतानं
श्रावण महिन्यामध्ये असते आपल्या सवासण्या.
हां,
रविवार धरून आपण करतोय.
मग सवाष्ण्या सगळं गण जेवण गाऊन
सगळं सगळं पै पाहुण्याला जेवण विवण सगळं चारलंय, सगळं झालंय.
आणि संध्याकाळी ववेचा
ओवीचा कार्यक्रम टाकलंय, ओवी ओव्या झाल्या मस्तपैकी.
व वव्याचा कार्यक्रम करते ते.
हा,
बर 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 बर. आणि तसेच ताई तुमचं नाव एकदा सांगा मोठ्याने. नाव नाव
नाव मारू सत्तर का पण मंगल पिसाळ,
नाव घे, तारो नावले पहिलं.
मंगळबाई. गाव
गाव शेळगाव, कडेगाव,
शेळगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली जिल्ह्याचे.
सांगली.
बर, ठीक आहे. या आपल्या कारंड्या लाडीच्या नवरा बायको दोघं भक्तांनी आपल्या या यूट्यूब चॅनेलला थोडक्यात माहिती दिल्याबद्दल राम राम, धन्यवाद.